अपक्षांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असणाऱ्या ahmadpur chakur vidhan sabha मतदारसंघात 2019ला मात्र राष्ट्रवादीच्या तिकिटावर बाबासाहेब पाटील यांनी विजयाचा गुलाल उधळला. 4 वेळा काँग्रेसनं तर तब्बल 8 वेळा विरोधी पक्षाचा आमदार निवडून देणाऱ्या ahmadpur chakur vidhan sabha मतदारसंघाने 2014च्या मोदी लाटेतही अपक्षांच्या बाजूने कौल दिला. वंजारी आणि धनगर समाज जायंट किलर ठरणाऱ्या या मतदारसंघात आमदार मात्र नेहमीच मराठा चेहरा राहिलाय. स्टँडिंग आमदार बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांसोबत गेलेत, तर त्यांचे कडवे विरोधक असणारे माजी आमदार vinayak patil यांनी अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादीची तुतारी हाती घेतले. आता एकूणच हे तर स्पष्ट दिसतंय की येणाऱ्या विधानसभेला अहमदपूर चाकूरमध्ये दोन पाटलांच्यात घड्याळ वर्सेस तुतारी असा राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला या दोन पाटलांपैकी नेमक्या कुठल्या राष्ट्रवादीच्या पाटलांना जनता आमदार बनवते? बाबासाहेब पाटील आपली विजयाची परंपरा कायम राखतील की मतदारसंघात तुतारी वाजेल? ahmadpur chakur या मतदारसंघाचं साधं सोपं पॉलिटिकल डिकोडिंग करूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. व्यापार, उद्योग, कारखानदारी, रोजगाराचा कसलाही गंध नसणारा उजाड शेत, माळरान आणि सामाजिक हेळसांड या मतदारसंघाच्या नेहमीच पाचवीला पुजलेली. घोषणांचा पाऊस पडायचा आणि निवडणूक जिंकायचा असा इथला एकूणच प्रकार. राजकारणात विकास करण्याची जी स्थिरता लागते ती अहमदपूर चाकूरला कधी मिळालीच नाहीये. कधी जातीच्या, कधी अस्मितेच्या, तर कधी भावनेच्या आहारी जाऊन अहमदपूरकरांनी राजकीय कौल दिला. त्यामुळंच अगदी ठामपणे या मतदारसंघासाठी झगडणारा राजकीय पुढारी सांगायचा म्हटलं तर अगदी उरतो तो फक्त शून्य. याच राजकीय निष्क्रियतेतून मतदारसंघाने अनेक आमदार बदलले. 2009 साली महाराष्ट्रात रिपब्लिकन डावी लोकशाही संघटना म्हणजेच अनेक डाव्या विचारांच्या छोट्या मोठ्या पक्षांनी एकत्र येत निवडणूक लढवली, तेव्हा ही जागा रासपला सुटली. रासपकडून बाबासाहेब पाटील तर काँग्रेसकडून vinayak patil असा अटीतटीचा सामना यावेळेस झाला आणि congress सारख्या इस्टॅब्लिश पक्षाला डावलून रासपच्या तिकिटावर बाबासाहेब पाटलांनी आमदारकीचा भंडारा उधळला. पुढं 2014च्या निवडणुकीच्या आधीच मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलली. बाबासाहेब पाटलांनी निवडणुकीपूर्वीच राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. मात्र यावेळेस झालेल्या चौरंगी लढतीत अपक्ष म्हणून विनायकराव पाटील विजयी झाले. 2019 पूर्वीचं राजकारणाचं गणित पाहून त्यांनी भाजपत प्रवेश केला खरा, पण अहमदपूर चाकूरने 2019ला पुन्हा वातावरणाच्या विरोधात कौल देत राष्ट्रवादीच्या बाबासाहेब पाटलांना निवडून आणलं.
खरं तर 2019लाही विनायक पाटीलच मैदान मारतील असं क्लिअर चित्र होतं. पण भाजपतील अंतर्गत नेत्यांनीच विनायकरावांना राजकारणातून डावलल्यामुळं आणि भाजपतील diliprao deshmukh, ayodhya kende या दोन बंडखोरांनी बंड केल्यामुळं मतदान फिरलं आणि याचा फायदा बाबासाहेब पाटलांनी उचलत ते आमदार झाले. आता यात काही निष्कर्ष निघाले. यातलं पहिलं असं की विनायकराव पाटलांना पक्षाच्या चिन्हावर निवडणूक जिंकता येत नाहीये. अहमदपूर चाकूरमध्ये एखाद्या आमदाराला लागून दुसरी निवडणूक जिंकता येत नाहीये. मतदारसंघातील जनता नेहमीच कौल सत्तेच्या विरोधात देते. सध्याचं राजकारण कसं आहे हे पाहिल्यावर लक्षात येतं की राष्ट्रवादीतील फुटीनंतर babasaheb patil हे अजितदादांसोबत गेलेत. त्यात बाबासाहेब महायुतीत आल्यामुळं पक्षांतील अंतर्गत गटबाजीला कंटाळून आणि विधानसभेच्या उमेदवारीचा अंदाज घेऊन विनायकराव पाटलांनी राष्ट्रवादी sharad pawar गटाची तुतारी हाती धरली. सध्या मतदारसंघात हे दोनच तगडे उमेदवार असल्यामुळं पहिल्यांदाच अहमदपूरची निवडणूक घड्याळ वर्सेस तुतारी अशा लाईननं पुढे जाणार आहे. मतदारसंघाची रचना, विनायकराव पाटलांच्या कार्यकर्त्यांची फळी आणि शरद पवारांची मदत या त्रिसूत्रीचा फायदा येणाऱ्या विधानसभेला विनायकराव पाटलांना होऊ शकतो. कारखानदारी, शिक्षण संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर एक हाती असणारा होल्डही बाबासाहेब पाटलांची स्ट्रेंथ आहे. त्यासोबतच सत्ताधारी गटात असल्यामुळं विकास कामांचा आणलेला भरभक्कम निधीही त्यांच्यासाठी प्लसमध्ये जाणार आहे. बाकी अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत गेल्यामुळं मतदारसंघातील कार्यकर्ते आणि जनता काही प्रमाणात नाराज आहेच. या गोष्टी अर्थात विद्यमान आमदारांच्या अंगलट येऊ शकतात. तब्बल 3 टर्म मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करूनही डोंगरी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, स्थलांतराच्या प्रश्नाचा आमदार साहेबांना तोडगा काढता आला नाहीये. मतदारसंघाच्या विकासाचं लोकप्रतिनिधींकडे मॉडेल नसणं हीच अहमदपूर चाकूर मतदारसंघाची मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी बाबासाहेबांना अवघं 3000चं निसटतं लीड देण्यात यश मिळतंय. आता हा आकडा दाखवून देतोय की राष्ट्रवादीच्या बाबासाहेब पाटलांची आमदारकी धोक्यात आहे. बाकी दलित, मुस्लिम, वंजारी आणि धनगर मतदार कुणाच्या बाजूने राहणार यावरही अहमदपूर चाकूरचा निकाल अवलंबून आहे हे नाकारता येत नाहीये. बाकी लागोपाठ 2 टर्म आमदार होऊन babasaheb patil अहमदपूरमध्ये नवा रेकॉर्ड करणार का? पक्षाकडून आमदारकी लढवली की हमखास पराभूत होण्याचा शाप लागलेले vinayak patil यंदा ही परंपरा खोडून काढत तुतारीच्या चिन्हावर आमदार होतील का? अहमदपूर चाकूरचा आमदारकीचा यंदाचा निकाल कुठल्या पाटलांच्या पाठीशी राहतोय? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.